स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती R J creation Marathi आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पण आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर पण आजचा व्हिडिओ आपण गर्ल स्पेशल व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर पण आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर पण तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि पण तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग बना जरा सर्व करत आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला सर्वात आधी आपला बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या वरच्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला खालच्या लेअरवरती तुम्हाला टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं चार नंबरच्या ऑप्शनवरती इमेजच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट मीडिया त्याच्यावरती जाऊन आपल्याला तिथं एक इमेज आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. कोणता पण एक इमेज आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला व्यवस्थित तो अशा पद्धतीने आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला तिथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं, त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात शेवटी यायचं आहे. सर्वात शेवटी आल्यानंतर ते दोन्ही लेअर आहेत, त्या दोन लेअरवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. कॉपी दोन लेअर करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं आपल्या ग्रुपच्या समोर येऊन जायचं आहे आणि आपल्याला त्या दोन्ही लेअर आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं आहे, त्या इमेजवरती टच करायचं आहे. खालच्या तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या वरच्या लेअरवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ते वाढवून घ्यायचे आहे. इथपर्यंत अशी एकदम सेंटरला घेऊन घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला ते शेवटी यायचं आहे. परत त्या लेअरवरती आपल्याला टच करायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मधोमध अशी घेऊन यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. परत आपल्याला त्या दोन्ही लेअर पेस्ट लेअर करून द्यायचे आहेत आणि समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. त्याच्यावरती टच करायचं आहे. टाइम ड्युरेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन अशा पद्धतीने कमी करून घ्यायचे आहे. दोन्ही लेअर आपल्याला अशाच पद्धतीने कमी करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, खालच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून आपल्याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. फिल कंपोजिशन एरिया करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, वरच्या लेअरवरती आपल्याला परत लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. असं यार आपल्याला इथं एकदम मधोमध आपल्याला सेंटरला ते घेऊन यायचे आणि वाढवून घ्यायचे आहे.
त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं आता आपण एक्स्ट्रा दोन बीट दिलेले आहेत, तर तिथं काय करायचं आपल्याला इथं त्या बीटपर्यंत आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर काय करायचं आपल्याला तिथं एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपर्यंत जाऊन त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तिथे एक आपल्याला सिंगल इमेज तिथे ॲड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत आपल्याला तिथे एक इमेज घेऊन घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याची डुप्लिकेट लेअर करून घ्यायची आहे. तर आपल्याला एकदा एक सिंग एकदा डुप्लिकेट लेअर करायची आहे, एकदा सिंगल इमेज ॲड करायचा आहे, एकदा परत डुप्लिकेट लेअर करायची आहे, परत एकदा सिंगल इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. फक्त शेवटी तुम्हाला दोन बीट दिसणार आहेत, तर इथं तुम्हाला सिंगल सिंगल इमेजेस शेवटी दोन सिंगल इमेजेस तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर पण आपले सर्व इमेजेस इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं आता शेक इफेक्ट द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला इथं दोन लेअर दिलेले आहेत, तर खालच्या लेअरवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं तीन पॉईंट दहा सेकंदापर्यंत येऊन जायचं आहे. तीन पॉईंट दहा सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि खालच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. तर आपले जेवढे पण आपण डुप्लिकेट लेअर केलेले आहे त्याच्या खालच्या इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त आपल्याला डुप्लिकेट लेअरच्या खालच्या इमेजेसलाच तो इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करत जायचा आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथं परत बॅक घेऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं, परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता वरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक घेऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं आपल्या एक्स्ट्रा दोन बीटपर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्या इमेजपर्यंत येऊन जायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, वरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे, स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे आणि स्ट्रोक आपल्याला तिथं आठपर्यंत वाढवून घ्यायचा आहे आणि स्ट्रोकचा कलर जो आहे तो आपल्याला व्हाईट तिथं करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला त्या इमेजवरती ते लेअर आपल्याला तिथं त्याच्यावरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आणि आपल्याला ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं परत समोरच्या डुप्लिकेट इमेजपर्यंत यायचं आहे. त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. परत त्या ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. इथं खाली पेस्ट स्टाईल दिसत आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. इथं कलर तुम्हाला तिथं जो कलर दिसत आहे तो तुम्हाला तिथं त्याच्यावरती टच करायचा आहे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत समोरच्या इमेजपर्यंत यायचं आहे. वरच्या इमेजवरती टच करायचं आहे. परत ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. खाली तुम्हाला पेस्ट स्टाईल दिसत आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे आणि आपल्याला पेस्ट तिथं करून द्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत तो इफेक्ट तिथं पेस्ट करत जायचा आहे. हा इफेक्ट देऊन झाल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता इथे या दोन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर येऊन जायचं आहे. समोर यायचं आहे, आता एक्स्ट्रा दोन बीट दिलेले आहे त्याच्या समोरच्या इमेजपर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला इथं खाली येऊन जायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर काय करायचं आहे, खाली यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. कलर अँड लाईटमध्ये गेल्यानंतर तिथून आपल्याला ह्यू शिफ्ट जो इफेक्ट आहे तो घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या ह्यू शिफ्ट इफेक्टवरती टच करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोर थोडंसं समोर येऊन जायचं आहे. इथं आपल्याला त्या इमेजच्या मधोमध येऊन जायचं आहे. त्यानंतर एक प्लसचा टॅप द्यायचा आहे आणि आपल्याला त्या इमेजच्या शेवटी पण एक प्लसचा टॅप आपल्याला तिथं देऊन द्यायचा आहे. शेवटी पण एक प्लसचा टॅप दिल्यानंतर काय करायचं आहे, ह्यू शिफ्ट शिफ्ट आहे आपल्याला तो आपल्याला तिथं एक सातपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. इथं आपल्याला एक सात जे सातपर्यंत आपल्याला तो तिथं वाढवून घ्यायचा आहे. एक सातपर्यंत वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला त्या इथं आपण जो प्लसचा टॅप दिलेला आहे त्याच्यावरती आपल्याला टच करायचा आहे. थोडंसं आपल्याला समोर घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आता आपल्याला इथं जेवढे पण सिंगल इमेजेस आहेत तेवढे पण सिंगल इमेजेसला तो इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त आपल्याला शेवटचा जो लास्टचा एक इमेजेस आहे तोच आपल्याला तिथं सोडून द्यायचा आहे. दोन इमेजेस आहेत ते दोन इमेजेस आपल्याला फक्त लास्टचे सोडून द्यायचे आहेत आणि बाकी सर्व इमेजेसला तो इफेक्ट आपल्याला आता पेस्ट करत जायचा आहे. हा इफेक्ट देऊन झाल्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्या तीन नंबरच्या इमेजवरती टच करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात शेवटी यायचं आहे. सर्वात शेवटी आल्यानंतर शेवटच्या दोन इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे.
इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आता आपला व्हिडिओ इथं गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्या सेटिंगच्या बाजूला ॲरो दिसत आहे, त्याच्यावर टच करायचं आहे आणि आपल्याला तिथं व्हिडिओ टच करून तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.